माझं नाव निशा विनोद चौधरी.
माझं नाव माधुरी अजय टेंभुर्णीकर.
मी महाराष्ट्र जिल्हा जळगाव, राहणार भुसावळ इथली आहे.
मी मी भुसावळ इथे राहते, ज जिल्हा जळगाव.
आणि म्हणजे भाऊ फडणवीस यांनी आम्हाला तीन हजार रुपये देऊन मी त्यांची खूप मोठी आभारी आहे, कारण आम्हाला ते तीन हजार मिळाल्यामुळे आम्ही आमच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च, आमच्या घरातल्या अडचणी ह्या दूर करू शकतो. आणि काही अशा महिला आहेत की ती घराबाहेर पडू शकत नाही, तर त्याच पैशाने आमच्या अडचणी ह्या दूर करू शकतो.
आणि जे हे योजना चालू केली आहे ना मुख्यमंत्र्यांनी, त्याचा म्हणजे आम्हाला घरामध्ये काही अडचणी असल्या, त्या पोरांचे ट्युशनचे पैसे, लाईट बिल, हंडी, म्हणजे हे खर्च आम्ही दिल्यामुळे पार पाडू शकतो. अशीच ही योजना चालू ठेवावी ही देवाभाऊ यांना विनंती.
उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदी दिसत आहेत व याबाबत त्यांनी आपलं मत व भावना कशा प्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलं.